नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात सुरू होणार आहे नवरात्र. सप्टेंबरचा एक दिवस आणि ऑक्टोबरचे 6 दिवस म्हणजेच अनेक ग्रह राशी बदलणार आहेत, ज्यांच्या काही राशींच्या लोकांच्या जीवनात प्रभाव पडतो. या आठवड्यातील राशी 30 सप्टेंबर ते 6 ऑक्टोबर 2024 कालावधीमध्ये शनी आपला मार्ग बदलताना दिसणार आहेत आणि शनी कुंभ राशीमध्ये आहेत, पण ती 3 ऑक्टोबरला नक्षत्र बदलून शतविभा नक्षत्रामध्ये प्रवेश करणार आहेत. त्याचबरोबर गुरुग्रह वृषभ राशीपाशी बुध, सूर्य, केतू कन्या राशीबरोबर त्रिग्रही बरोबर आदित्य योग तयार होत आहे. त्याचबरोबर काही शुक्रग्रहसुद्धा बदलत आहेत. आपल्या मूळ राशीची तुळामध्ये मूल्यवान राजयोग तयार होत आहे. तसेच बुध देखील कन्या राशीमध्ये राहून भद्रा राजयोग तयार करत आहेत. याशिवाय राहू मीन राशीमध्ये बसला आहे. चंद्र देखील वेळोवेळी राशी बदलत आहे. हा आठवडा खूप खास असणार आहे. या आठवड्यातील शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे. या काळामध्ये काही राशीवरती दुर्गा मातेची विशेष कृपा बरसणार आहे. या आठवड्याचा शेवट आणि दुसरे सूर्यग्रहण हे भारतात दिसणार आहे, परंतु हा प्रभाव 12 राशींच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचा दिसून येत नाही किंवा दिसून येऊ शकतो. मेष, वृषभ, कर्क, सिंह, मिथुन, कन्या, तुळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन राशीच्या साप्ताहिक राशी. मेष साप्ताहिक राशी या आठवड्याच्या तुमचा आत्मविश्वास आणि धैर्य वाढणार आहे. तुम्हाला कामाच्या ठिकाणी नवीन संधी मिळू शकते, ज्यामुळे तुमच्या करिअरमध्ये सकारात्मक बदल देखील घडून येणार आहेत. आर्थिक स्थिती सुधारणार आहे, परंतु खर्चावरती नियंत्रण ठेवायला हवे. कौटुंबिक जीवनामध्ये काही ताणतणाव परिस्थिती उद्भवू शकते, परंतु तुम्ही संयमाने आणि समजूतदारपणे यावरती उपाय देखील सापडणार आहेत. आरोग्य सुधारण्यासाठी ध्यान करायला हवा आणि योगावरती लक्ष केंद्रित करायला हवे. पुढील राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीचे भविष्य या आठवड्यामध्ये तुमच्या काही योजना पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे. कामाच्या ठिकाणी तुमचे मेहनतीचे फळ मिळेल आणि तुम्हाला तुमच्या प्रकल्पामध्ये यश मिळणार आहे. आर्थिक बाबीमध्ये स्थिरता राहणार आहे आणि तुम्हाला नवीन योजनेमध्ये गुंतवणुकीची संधी देखील मिळू शकेल. कौटुंबिक जीवनामध्ये शांतता आणि सौभाग्यदायी वातावरण राहणार आहे. आरोग्य चांगले राहील, परंतु आपल्या दैनंदिन दिनचर्येमध्ये ध्यान आणि व्यायामाचा समावेश करणे फायदेशीर ठरणार आहे.
पुढील राशी आहे मिथुन राशी. या आठवड्यात तुम्हाला नवीन अनुभव, आव्हान सामोरे जावे लागणार आहेत. कामाच्या ठिकाणी तुम्ही नवीन प्रकल्पावरती काम करणार आहात आणि तुम्हाला तुमच्या कल्पना सिद्ध करण्याची संधी मिळणार आहे. आर्थिक बाबतीत सुधारणा होण्याची चिन्हे आहेत, परंतु कोणत्याही मोठा निर्णय घेण्यापूर्वी नीट विचार करावा. कौटुंबिक जीवनात समतोल आणि प्रेम राहणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने मानसिक आणि शारीरिक शांतता राखण्यासाठी योगासने आणि ध्यान करावा. काही मंत्राचा देखील जप करावा, नक्कीच फायदा होईल. पुढील रास आहे कर्क राशी. साप्ताहिक भविष्य तुमच्यासाठी आत्मपरीक्षण आणि पूर्ण गृहपाठ करायचा असणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला जुन्या प्रकल्पावरती पुन्हा काम करण्याची संधी मिळू शकते. तुम्हाला याचा मोठा फायदा होणार आहे. सामान्यतः परंतु आर्थिक खर्च टाळावा. कौटुंबिक जीवनामध्ये थोडे मतभेद राहू शकतात, परंतु सर्व काही समाजाने सोडलेले काम तुम्ही हाती घेणार आहात आणि तुमचा या कामामध्ये मानसन्मान देखील होणार आहे. तुमचे आरोग्य सामान्य राहील आणि तुम्हाला शांती मिळेल. पुढील राशी आहे सिंह राशी. हा आठवडा तुमच्यासाठी नेतृत्व आणि निर्णायक क्षमतेद्वारे दाखवत आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला तुमच्या प्रकल्प आणि योजनेचा इतरांचा प्रभाव दिसणार आहे. या काळामध्ये आर्थिक स्थिती मजबूत असणार आहे आणि तुम्हाला कोणत्याही गुंतवणुकीचा फायदा देखील मिळू शकतो. कौटुंबिक जीवनामध्ये सुखशांती राहणार आहे. आरोग्य उत्तम राहणार आहे, परंतु तुमच्या दिनचर्येमध्ये ध्यान आणि योगाचा समावेश करावा. या काळामध्ये तुम्ही कोणत्या तरी टूरवरती किंवा बाहेर फिरण्यासाठी जाऊ शकता. तुम्हासनी या आठवड्यामध्ये आईवडिलांचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. एकंदरीतच तुमचा हा आठवडा चांगला जाणार आहे. पुढील राशी आहे कन्या राशी. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात तुम्हाला नवीन संस्था किंवा स्थितीने यश मिळू शकते. तुमच्या संकल्पना आणि योजना कौतुक केले जाईल आणि तुम्हाला नवीन जबाबदाऱ्यासुद्धा देण्यात येतील. आर्थिक व्यवहारात धैर्य राहील, पण खर्चावरती नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. कौटुंबिक जीवन आनंदी राहणार आहे. आरोग्य चांगले राहील, परंतु आपण या काळामध्ये आपण आपल्या पत्नीसोबत चांगले संबंध देखील प्रस्थापित करणार आहात. आपले छंद जोपासण्याचा प्रयत्न देखील करणार आहात. पुढील राशी आहे तुला राशी. तुळा राशीच्या जातकासाठी हा आठवडा तुमच्यासाठी चांगला असणार आहे. तुमचे नाते देखील मजबूत होणार आहेत. तुमचे मित्रमैत्रिणी परिवार मोठा असणार आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला तुमचे सहकार्य प्राप्त होणार आहे. वरिष्ठाकडून तुमची प्रशंसा देखील होणार आहे. तुमच्या प्रयत्नांना मान्यता देखील मिळेल. आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुम्हाला काही अनपेक्षित लाभांची संधी देखील मिळू शकते. कौटुंबिक जीवनामध्ये सुखशांतीचे वातावरण राहील. आरोग्य सामान्यतः राहील. या काळामध्ये मनशांती चांगल्या प्रकारे राहणार आहे. पुढील राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा आठवडा आत्मविश्वास आणि दृढीने निश्चय पुढे ढकलण्यात आला आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला चांगले मेहनतीचे फळ मिळणार आहे. तुम्ही या काळामध्ये नवीन व्यवसाय सुरू करणार असाल तर या काळामध्ये चालू करावा. चांगले यश प्राप्त होईल. तुम्ही नवीन जबाबदाऱ्यासुद्धा पेलू शकणार आहात. आर्थिक स्थिती सुधारण्याची चिन्हे आहेत, परंतु खर्चावरती नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. कौटुंबिक जीवनामध्ये आनंद राहील. आरोग्य सामान्यतः राहील, पण या काळामध्ये ध्यानधारणा करावी, जप करावा. आपण कोणत्याही मंदिरामध्ये जाऊन दान करावे. यामुळे मानसिक स्वास्थ्य चांगले राहील आणि शारीरिक शांती देखील मिळणार आहे. पुढील राशी आहे धनुराशी. धनुराशीच्या जातकासाठी हा आठवडा तुमच्यासाठी नवीन संधी प्राप्त करून देणार आहे. अनुभवाने भरलेला असणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या प्रयत्नांची प्रशंसा होईल आणि तुमच्या नवीन प्रकल्पावरती काम करणार आहात. आर्थिक स्थिती सुधारणार आहात. या कामामध्ये तुम्हाला लाभ देखील होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवनामध्ये सुसंवाद राहील. आरोग्य चांगले राहील. तुम्ही या काळामध्ये परदेशी दौऱ्यावरती जाण्याचे योगसुद्धा दिसून येत आहेत किंवा बाहेरगावीसुद्धा जाऊ शकतो. एकंदरीतच हा आठवडा तुमच्यासाठी चांगला आणि फलदायी असा असणार आहे. पुढील राशी आहे मकर राशी. मकर राशीच्या जातकांसाठी हा आठवडा धैर्य आणि शिस्तीचा असणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुमचे नियोजन आणि शिस्तीचे कौतुक केले जाईल. तुम्हाला एखादा महत्त्वाचा प्रकल्प मिळू शकतो. आर्थिक स्थिती सामान्य राहील, परंतु आर्थिक खर्चावरती नियंत्रण ठेवायला हवे. कौटुंबिक जीवनामध्ये स्वास्थ्य बऱ्यापैकी राहील. आरोग्य सामान्य राहील, परंतु तुमच्या दिनचर्येमध्ये योग साधना करावी. या काळामध्ये तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत बाहेरगावी जाण्याचे योग दिसून आहेत. आपण एखाद्या तीर्थक्षेत्रा ठिकाणी किंवा मंदिरामध्ये जाऊन पूजा अर्चा करावी. या कार्यामध्ये धार्मिक विधी देखील तुमच्या हातून घडणार आहे. पुढील रास आहे कुंभ राशी. हा आठवडा तुमच्यासाठी सर्जनशील संकल्पना घेऊन येणार आहे. योजनेचे कौतुक देखील होणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला नवीन संधी प्राप्त होऊ शकते, जो तुमच्यासाठी उत्तम संधी घेऊन येणार आहे. आर्थिक स्थिती सुधारणार आहे. आर्थिक चिन्हे तुम्ही खर्च करणार आहात. खर्चावरती नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. कौटुंबिक जीवनामध्ये आनंदी राहणार आहात. आरोग्य सामान्य राहणार आहे, परंतु तुम्ही एखादे कार्य ठरवले असेल तर ते पूर्ण करण्याची धडाडी तुमच्यामध्ये निर्माण होणार आहे. तुमची परिस्थिती चांगली राहणार आहे. तुमचे कोर्टाचे काही काम अडकले असेल तर या काळामध्ये ते मार्गी लागणार आहेत. एकंदरीतच हा आठवडा तुमच्यासाठी चांगला असणार आहे. पुढील रास आहे मीन राशी. मीन राशीच्या जातकांसाठी हा आठवडा तुमच्यासाठी मानसिक शांती आणि संतुलन देणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला नवीन संधी प्राप्त होणार आहे. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ देखील प्राप्त होणार आहे आणि कोणत्याही नवीन संधी मिळू शकते. आर्थिक व्यवहारात स्थिरता राहणार आहे, पण मोठी गुंतवणूक टाळावी. कौटुंबिक जीवनामध्ये सुसंवाद राहील. आरोग्याच्या ठिकाण चांगले राहणार आहे. तुम्ही तुमच्या मित्रासोबत बाहेरगावी फिरायला जाणार आहात. एका वन डे ट्रिपसुद्धा होऊ शकते, परंतु तुमच्या दिनचर्येमध्ये थोडासा बदल देखील होणार आहे. तुमच्या घरातील वातावरण अगदी आनंदी राहणार आहे. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळाले नसेल तर या काळामध्ये तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणी, घरातील मंडळीसोबत नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही छान माहिती ऐकता येईल. आठवड्यामध्ये या राशींचे अशा पद्धतीने राशी भविष्य राहणार आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून आम्ही जे व्हिडिओ पाठवेल ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.